नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते. मित्रांनो, सोशल मीडियावरती अशा अनेक प्रकारच्या व्हिडिओ असतात, त्या नेहमी व्हायरल होताना त्यामध्ये काहीतरी तथ्य असतं. कधी कधी अशा व्हिडिओ पाहिल्या की आपल्याला खरोखरच एकदम आपुलकी किंवा आश्चर्यसुद्धा वाटतं. तर अशीच ही घटना आहे. या घटनेमध्ये जे पाहिलं की तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल. खरोखरच एखाद्या व्यक्तीचं प्रेम असेल किंवा एखाद्या व्यक्तीला सवय एखाद्या प्राण्याला लावली एका व्यक्ती किंवा एखाद्या व्यक्तीने एखाद्या प्राण्याला सवय लावली, ते आपल्याजवळ यायला न कळत कधीही येतात आणि घाबरतसुद्धा नाहीत. तर अशीच ही घटना आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक व्यक्ती आहे, ते एका पातेल्यामध्ये तीन मांजरं असतात, त्या मांजरांना दूध ओतताना पाहायला भेटतं. म्हणजे दूध ओतत असतानाच अचानकपणे तिथं दोन मुंगूस येतात. प्रथम एक मुंगूस येतो, ते दूध प्यायला सुरुवात करतो घाबरत घाबरत. त्यानंतर दुसरा एक मुंगूस येतो, तो व्यक्ती बाजूला झाल्यानंतर तो मुंगूससुद्धा त्या पातेल्यामध्ये दूध पिताना पाहायला भेटतो. तर मित्रांनो, पाळीव प्राणी असो किंवा जंगली प्राणी असो, एखाद्या प्राण्याला एखाद्या व्यक्तीची सवय लागली किंवा त्याने एखादी वस्तू देणे आणि ते वस्तू तो रोज त्या व्यक्तीला किंवा त्या प्राण्याला देत असेल तर त्याची ती सवय होऊन जाते आणि ते न घाबरता आपण येऊन आपल्या व्यक्तींबरोबर राहतात. कधी कधी आपण जंगली प्राणीसुद्धा प्राण्यांमध्ये राहिलेले पाहतो, मोरसुद्धा पाहतो. असे अनेक पाळीव प्राणी असतात ते माणसामध्ये असलेले पाहायला भेटतात. परंतु हा जंगलामध्ये असणारा मुंगूस त्या व्यक्तीच्या इथे असलेलं दूध पिण्यासाठी येतो. हा कारनामा केल्यानंतर अनेक लोकांनी त्यावरती मजेशीर कमेंट केल्या. काहींनी म्हटलं प्राण्यांना एकदा सवय लागली की ते न घाबरता आपल्याजवळ यायला सुरुवात करतात, परंतु हा मुंगूस थोडा थोडा घाबरतोय. तर काहींनी म्हटलं खरोखरच प्राण्यांना प्रेम लावलं, प्रेम दिलं की ते आपल्याजवळ यायला सुरुवात करतात. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.